नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी स्वच्छता कर्मचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर असते. तसेच पावसाळ्यात अनेक ठिकाणी पाणी साचून गटारी नाले भरून वाहत असतात. या नाले आणि गटारीची साफसफाई कर्मचारी करत असतात. मात्र या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणे महापालिकेने बंधनकारक असताना अद्यापही या कर्मचाऱ्यांना सुरक्षा किट देण्यात आलेले नाही. जीवाची पर्वा न करता शहराच्या स्वच्छतेचे काम करणाऱ्या कामगारांना आवश्यक असलेले किट कधी देणार असा प्रश्न उपस्थित करत हे किट लवकरात लवकर देण्यात यावे या मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या वतीने मनपा अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे यांना देण्यात आले.
धुळे शहराला स्वच्छ ठेवण्याचं काम जे लोक करतात ते म्हणजे स्वच्छता कर्मचारी. स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची जबाबदारी धुळे महानगरपालिकेची आहे. पावसाळा अर्धा संपत आला तरी अद्यापपर्यंत काही स्वच्छता कर्मचाऱ्यांना जे किट महत्त्वाचे असतात त्यामध्ये mask, oxygen mask, hand gloves, झाडू, कपडे त्या गोष्टी मिळालेल्या नाही. एका ठिकाणी नाला तुंबला, गटार तुंबली, त्या भरलेल्या गटारीमध्ये जर बिना मा ऑक्सिजन मास्कचा एखादा कर्मचारी उतरत असेल तर त्याचा जीवितास मोठा धोका निर्माण होण्याचे चिन्ह असतात. तर त्याला सर्वस्वी जबाबदार कोण राहणार? हाही एक आपल्या समाजातील घटक आहे, त्यांची देखील काळजी, आरोग्याची काळजी घेण्याची गरज आहे. त्याच अनुषंगाने आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महानगरपालिकेला विनंती केली आहे की आपण त्वरित ज्या ज्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना किट दिलेले नसतील त्यांना ताबडतोब द्यावे, ज्यांना दिले असेल त्यांनी वापरावे आणि ज्यांना भेटले नसतील त्यांनी देखील महानगरपालिकेत संपर्क करावा किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भगवा चौक कार्यालय येथे संपर्क करावा. आपल्याला आपल्या आरोग्याच्या सोयीसुविधेसाठी आम्ही किट मिळवून देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.